निफाड तालुक्यातील करंजी गावचे प्रगतशील शेतकरी म्हणजेच आडसरे बंधू या ठिकाणी बियाणं घेण्यासाठी आपल्याकडे आलेले होते आणि त्यांनी बियाणं घेतलंय प्राईड सीडचा प्राईड नऊशे नव्याण्णव. पस्तीस बॅग गहू बियाणं त्यांनी घेतलंय. आणि निश्चित कोपरगाव तालुक्याचा एक संस्कार आहे, अतिथी देवो भव. आलेल्या पाहुण्यांचा यथोचित सन्मान, यथोचित सत्कार झाला पाहिजे. त्या अनुषंगाने आपण त्यांचा सत्कार केलेला आहे. आणि साहेब, तुम्ही घेतलंय याचं जर योग्य संकल्प जर तुम्ही केलं तर निश्चित अधिक उत्पादनाकडे आपण वाटचाल करू शकतो. त्या अनुषंगाने रान आपलं जाड आहे आणि त्या अनुषंगाने तुम्ही एकरी एक बॅग डीएपी आणि एक बॅग जैविका या खताची पेरणी करताना आपण वापर करणार आहात. आंबवणीला युरिया दहा सव्वीस सव्वीस आणि मायक्रोरायझा एकत्र करून आपण टाकणार आहात आणि तिसऱ्या पाण्याला एक युरिया आणि पंचवीस किलो झेड एस बी म्हणजे झिंक सोल्युबल बॅक्टेरिया टाकत आहात. अशा पद्धतीनं रासायनिक आणि जीवाणू संवर्धन याचा एकत्रित वापर करून तुम्ही हा या गव्हाचं उत्पादन घेणार आहात. कोपरगाव तालुक्याच्या वतीनं आपणास येणाऱ्या रब्बी हंगामाच्या खूप खूप शुभेच्छा. या गावापासून आपणास अधिक उत्पादन मिळो, मिळालेल्या शेतीमालाला चांगला बाजारभाव मिळो, हीच राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी आणि सद्गुरू साईनाथांच्या चरणी आपण प्रार्थना करूया आणि आपल्या कष्टाला सुरुवात करूया. धन्यवाद.